सांगतात आम्हाला कॅशलेस सोसायटी करायची आहे आणि या देशामध्ये मुंबई शहरामध्ये चाळीस लाख रुपये हे कॅशने दाखवले जातात आणि अकरा कोटी रुपये मला मिळणार आहेत असा आविर्भाव दाखवला जातो, तरी देखील या राज्य सरकारची संदीप येवलेला अटक करण्याची हिंमत का नाही हा खरा प्रश्न आहे. का नाही आपण संदीप येवलेला आतापर्यंत अटक केली? संदीप येवलेला अटक केली तर आणखीन काही आपलं बिंग फुटेल असं वाटतं का? या संदीप येवलेने काय असं केलेलं आहे की ज्यामुळे तुम्ही त्याला धक्का लावू शकत नाही? जर एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅश देणं म्हणजे लाच देणं तसा गुन्हा आहे, तसं घेणं देखील अध्यक्ष महोदय गुन्हा आहे. किमान त्या कायद्याखाली तरी त्या संदीप येवलेला अटक करून चौकशी करा. पण या सरकारची छाती नाही. या संदर्भातलं हे सगळे जे रॅकेट आहे ते उद्ध्वस्त होईल आणि त्यामुळे मिळायचा मलिदा थांबेल अशा स्वरूपाची भावना असल्यामुळे अध्यक्ष महोदय सरकारच्या पक्षाकडून या संदर्भात कोणती कारवाई केली जात नाही.